लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क नऊ आठ दोन तीन शून्य आठ एक आठ शून्य सात.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
सर्वसामान्यांचा नेता समाजसेवक माननीय सरफराज जमादार यांची कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुफी संत हजरत सैय्यदी पीर ऐनी शाह सहाब किबला रहे यांचा उरूस अत्यंत थाटामाटात व उत्साहात पुणे भवानी पेठ येथील रोशन मस्जिद दुल्हा दुल्हन कब्रिस्तान येथे साजरा करण्यात आला. उर्साचे हे आठवे वर्ष होते. सायंकाळी सहा नंतर सुफी संत हजरत सैय्यदी पीर ऐनी शाह रहे यांच्या मजार शरीफवर गिलाफ चादर चढवण्यात आली. त्यानंतर हजरत यांचे वारसदार जानशीन मौलाना शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांनी फातिहा देऊन सलाम पढून उपस्थित सर्वांसाठी दुवा व प्रार्थना केली. यानंतर सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. भोजनानंतर हजरत यांचे वारसदार व जानशीन मौलाना शाह नजरुद्दीन कादरी उर्फ मुक्तफी शाह यांचे विशेष यांचे विशेष बयान ठेवण्यात आले होते. यावेळी बयान व महफिले समाचा कार्यक्रम कॅम्प येथील विरवानी प्लाझा येथे ठेवण्यात आला होता. प्रथम फूलपान करण्यात आले. हजरत यांचे बयान सुरू होण्याअगोदर महाराष्ट्र मुस्लिम फ्रंटचे अध्यक्ष नदीम मुजावर यांनी हजरत शाह नसरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांचा फूलपान करून सन्मान केला. तर हजरत शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांनी महाराष्ट्र मुस्लिम फ्रंटचे अध्यक्ष नदीम मुजावर यांचा फूलपान करून सन्मान केला. फूलपान नंतर प्रथम नात गाऊन बयानचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. हजरत शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांनी आपल्या बयानमध्ये गुरु आणि शिष्य यांचे नाते कसे असावे याची विशेष व महत्त्वाची माहिती उपस्थितांना दिली. यानंतर महफिले समाचा जोरदार व रंगतदार कार्यक्रम झाला. यानंतर सर्वांसाठी दुवा करून सलाम पढून कार्यक्रमाची सांगता झाली. सुफी संत हजरत सैय्यदी पीर ऐनी शाह रहे यांच्या उर्सासाठी मुंबई, बारामती, सोलापूर, सांगोला या ठिकाणाहून सुफी संत हजरत सैय्यदी पीर ऐनी शाह रहे यांचे शिष्य खलिफा हजर होते. या उर्साचे संपूर्ण नियोजन हजरत शाह यांचे वारसदार व जानशीन मौलाना शाह नजरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांचे मार्फतच केले जाते. विशेष करून त्यांचे प्रमुख महागुरू मौलाना गोसवी शाह साहब हैदराबाद यांचे पूर्व परवानगीने व त्यांच्या आदेशानुसार करण्यात येतात. सदर उर्साचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाह नसरुद्दीन उर्फ मुक्तफी शाह यांचे बंधू शाह मोईनुद्दीन, शाह हबीबउद्दीन, शाह सुलतान शेख, हजरत यांचे खलिफा व शिष्य यांनी परिश्रम घेतले. या उर्साच्या कार्यक्रमास पुणे शहरातील पत्रकार व समाजसेवकाचा व हजरत यांचा भक्तांचीही मोठ्या प्रमाणात समावेश होता.